सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. नमस्कार. आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत. कशा आहात सर्वजण, मजेत आहात ना? तर बऱ्याच ताईंना blouse शिवता येतात, परंतु blouse मध्ये खूप सारे प्रॉब्लेम्स येतात, जसं की शोल्डर उतरणे, मुंढ्यामध्ये फुगा येणे, पाठीतून blouse उचलणे, करेक्ट अशी माप माहिती नसतात, blouse कसं कट करावं आणि कसं शिवावं फिनिशिंग मध्ये, ह्या साऱ्या गोष्टीमध्ये खूप सारा प्रॉब्लेम येतो. गोट जमत नाही आणि ब्लाऊजची फिटिंग सरळ येत नाही, ह्या सर्वच गोष्टी आल्या त्यामध्ये ब्लाऊजमध्ये खूप सारे प्रॉब्लेम्स येतात त्यांना. तर आता तुम्हाला काही टेन्शन घ्यायची गरज नाही. तर तुम्हाला माझा ऑनलाईन लाईव्ह blouse shilai class join करायचा आहे आणि परफेक्टपणे blouse शिवायला शिकायचे आहेत. तर हो, मी ऑनलाईन लाईव्ह blouse shilai class घेते. तर आता माझ्या लाईव्ह blouse शिलाई क्लासला आता 1 वर्ष कंप्लीट झालेले आहेत. 1 वर्ष झाले मी क्लास घेत आहे. आतापर्यंत माझ्या 21 बॅच संपलेल्या आहेत, 22वी चालू आहे. आता 23व्या बॅचसाठी ऍडमिशन सुरू आहे. तर बघा, 1 वर्ष झालेलं आहे. 1 वर्षामध्ये भरपूर साऱ्या ताईंनी ऍडमिशन घेतलं आणि त्या आता स्वतःच्या पायावरती उभ्या आहेत, पैसे कमवत आहेत, स्वतःच्या गरजा, लेकराबाळांच्या गरजा जे काही आपल्यासाठी लागतं ते आता स्वतः कमवत आहेत, पैसे गरजा पुरवत आहेत. तुम्हालाही तसंच करायचंय, स्वतःच्या गरजा पुरवायच्या आहेत. तर आता टेन्शन घेऊ नका, माझा लाईव्ह blouse shilai class जॉईन करा आणि स्वतःच्या पायावरती उभे राहा, कमाई करा, छोट्या मोठ्या गरजा पूर्ण करा. तर तुमच्यासाठी खूप महत्वाची सुवर्ण संधी आहे की लाईव्ह blouse shilai class जॉईन करायचा आहे. क्लासची फीस पण मी खूप कमी लावलेली आहे. तर क्लास कशावरती आहे, क्लासची फीस किती आहे, क्लास कशा पद्धतीने चालणार आहे, तुम्हाला किती blouse शिकवणार आहे, हे सर्व तुम्हाला आता मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्हाला पूर्ण बघायचा आहे. क्लास विषयी तुम्हाला परफेक्ट अशी माहिती मिळेल. बऱ्याच ताईंना काहीतरी करायचं असतं, परंतु कसं आहे, काही ना काही काही ना काही अडचण असतात, घरातले बाहेर जाऊ देत नाहीत आणि लहान बाळ वगैरे असतात काही ताईंचे. तर आता माझ्या क्लास केलेल्या बऱ्याच ताई आहेत की त्यांची लहान बाळ होती, त्यांना बाहेर जाऊन शिकणं होत नव्हतं. तर त्यांनी माझा क्लास करून आता त्या म्हणजे बाळ सांभाळत सांभाळत त्यांनी माझा क्लास केलेले आहेत. आणि एक ताई तर अशा आहेत की त्यांनी क्लासला ऍडमिशन घेतलं आणि शेतामध्ये काम करत करत त्यांनी क्लास लाईव्ह जॉईन केला आणि संध्याकाळी घरी आल्यानंतर प्रॅक्टिकली blouse शिवला त्यांनी आणि आता त्या परफेक्टपणे blouse शिवत आहेत. त्या स्वतः मला व्हॉट्सअपवरती म्हटलं असं असं करते म्हणून मला वाटलं तुमच्यासोबत हे शेअर करावं. आता तुम्हाला घरी बसल्या ठिकाणी करता येणार आहे. आता त्या ताईंनी शेतामध्ये काम करत करत क्लास जॉईन केलेला आहे माझा आणि घरी येऊन त्यांनी blouse शिवले. जसं जसं मी सांगेल तसं होमवर्क केला, त्याच्या फोटो वगैरे मला व्हॉट्सअपवरती पाठवत राहिला. बघा, एवढं क्लास त्यांनी जिद्दीने केलेला आहे. ठरवलं आपल्याला काहीतरी करायचं आहे, करून दाखवायचंय.
तुम्ही काही काम करत राहू, घरामध्ये सुद्धा तुम्ही काम करत करत क्लास जॉईन करू शकता. आणि शेतामध्ये त्या ताईने तर शेतामध्ये केलेलं आहे. जर तुम्ही कुठे कामाला वगैरे असाल तरी तुम्ही माझा क्लास जॉईन करू शकता. फक्त तुम्हाला क्लास लाईव्ह जॉईन करायचा आहे. प्रॅक्टिकल म्हटलं तर तुम्हाला संध्याकाळी करायचं आहे. रेकॉर्डिंग व्हिडिओ मिळतात. हा क्लासचे रोजच्या रोज रेकॉर्डिंग व्हिडिओ मिळतात. आता म्हणजे क्लास कसा केला, शेतामध्ये जॉईन केला आणि संध्याकाळी रेकॉर्डिंग व्हिडिओ बघून त्यांनी प्रॅक्टिकली मग त्यांना आता मस्त blouse शिवायला जमत आहेत. तर आपल्यामध्ये मेहनत घ्यायची तयारी पाहिजे. तुम्ही मेहनत घ्या, तुम्ही तुमच्या कामामध्ये सफल होताल. तर तसंच तुम्हाला तुमचं स्वप्न जे काही राहिलेलं आहे ते पूर्ण करायचं आहे तर माझा लाईव्ह blouse shilai class जॉईन करा आणि तुमच्या ज्या काही गरजा आहेत छोट्या मोठ्या आणि मागण्यापेक्षा तुम्ही तुमच्या स्वतःच्या गरजा पुरवू शकता. तर आता क्लास कशावरती असतो माझा, किती दिवसांचा आहे हे सर्वच आता सांगते. तर क्लास आपला लाईव्ह झूम मीटिंग वरती आहे. झूम मीटिंग आता सर्वांना माहीतच आहे. तर झूम मीटिंग वरती आपला क्लास असतो. आणि क्लास किती तारखेपासून आहे, आता 23वी बॅच आहे. तर 23वी बॅच जी आहे 5 मे पासून सुरू आहे. 5 मे पासून तिचा टायमिंग राहील दुपारी 4 ते 5. दुपारी 4 ते 5 ज्यावेळेस आपलं घरातील सर्व काम होतं, निवांत असतो, त्यावेळेसचं टायमिंग आहे. क्लास करायचं म्हटलं की आपल्याकडे शांत वेळ पाहिजे, निवांत, काहीही अडथळा नकोय क्लासमध्ये, असं आपलं शांत वातावरण पाहिजे, त्यावेळेस आपला क्लास असतो. निवांत वेळी तुमची सर्व घरातील कामं होतात, तुम्ही क्लास जॉईन करू शकता लाईव्ह. आणि किती दिवसांचा आहे, तर आपला 21 दिवसांचा क्लास आहे. किती, 21 दिवस. तर आता 21 दिवसामध्ये काय काय शिकवणार आहे मी तुम्हाला, तर 21 दिवसामध्ये मापाच्या ब्लाउजून माप कशी घ्यायची आहेत, त्यानंतर डायग्राम आले, बोर्डवरती डायग्राम काढते प्रत्येक ब्लाउजचे. तर blouse 3 प्रकारचे आहेत, एक आहे फोर टक्स, दुसरा आहे कटोरी, तिसरा आहे प्रिन्स कट, अस्तर बिना अस्तर. या तिन्हीचे तुम्हाला डायग्राम शिकवले जातात. त्यानंतर तिन्ही ब्लाउजची पेपर कटिंग कशी करायची आहे ते शिकवलं जातं. आणि मग blouse शिवायचे कसे ते पण शिकवलं जातं. शिवत असताना फिनिशिंगचं सुद्धा मी खूप बारकाईने लक्ष देते आणि बारकाईने सांगत असते फिनिशिंग विषयी. तर फिनिशिंग पण तुमची इथे सुधारणार आहे आणि तुमच्यामध्ये कॉन्फिडन्स पण खूप येणार आहे क्लास केल्यानंतर. आणि मग पुढे अस्तरचे blouse आहेत. आता हे 3 blouse झाले ना, बिना अस्तरचे सुरुवातीला घेते आणि अस्तरचे मग नंतर घेते. अस्तरचे blouse असतात ना, तर ते डायरेक्ट कपड्यावरती कसे कट करायचे आहेत ते शिकवते मी. डायरेक्ट कपड्यावरती ते सुद्धा जमलं पाहिजे आपलं. blouse शिवायचे कसे, जे जे blouse आहेत ना त्यामध्ये गळ्याचेही प्रकार एक 3-4 घेतले जातील.
म्हणजे बिना अस्तरच्या पण ब्लाऊजला गळा चौकोनी, गोल, मटका गळा हे असे 4-5 गळे क्लासमध्ये घेतले जाते. गोल गळ्याला गोट कसा लावायचा आहे, गोल गळ्याला गोट लावत असताना साध्या ब्लाऊजला बिना अस्तरच्या गोट जमत नाही, गोट पलटी पडतो, तर परफेक्टपणे नवीन पद्धतीने गोट कसा लावायचा ते शिकवते. फिटिंगच्या 3-4 पद्धती सांगते तुम्हाला. फिटिंग ज्या पद्धतीने तुम्हाला सोपं जाईल त्या पद्धतीने फिटिंग कशी करायची आहे त्या सर्वच तुम्हाला टिप्स देत असते. आणि माझ्याकडे खूप साऱ्या टिप्स अँड ट्रिक्स आहेत, त्यामुळे तुम्हाला क्लासमध्ये काही अवघड जाणार नाही. काही त्यांनी म्हटलं असं की आम्ही online class केला आहे, आम्हाला असं वाटतच नाही, तुम्ही जसं काय आम्हाला समोरच बसून शिकवलं तसं वाटतं, त्या म्हणतात. म्हणून मला वाटलं तुमच्यासोबत हे पण सांगावं, म्हणून मी सांगते. तर ऑनलाईनच क्लास आहे, परंतु मी तुम्हाला तुमच्या समोरच बसून शिकवते असं तुम्हालाही वाटेल. आता थोडंसं सुरुवातीला लाईव्ह आहे, कसं शिकवतात काय नाही, आता तुमचे युट्यूबवरती तर व्हिडिओ असतातच, परंतु तुम्ही क्लासमध्ये वेगळं काय शिकवता, कसं आहे, युट्यूबवरती व्हिडिओ असतात, ठीक आहे, तर तिथं टाइमाचं बंधन असतं, त्यामुळे व्हिडिओ कमी प्रमाणात म्हणजे ज्या काही टिप्स वगैरे सांगायच्या आहेत त्या तिथं सांगण्यात येत नाहीत. क्लासमध्ये खूप साऱ्या टिप्स, ट्रिक्स आणि बारकाईने मी तुम्हाला बारीक सारीक गोष्टी सर्व काही सांगत असते. त्यामुळे जे काही तुम्हाला अडचणी येणार आहेत, आता सध्या अडचणी आहेत, काही त्यांना ब्लाऊज शिवता येतात, स्वतःपुरते येतात, कस्टमरचे घ्यायचं म्हणजे कॉन्फिडन्स नसतो. तर आता तुम्ही माझा क्लास जॉईन केलात ना, कस्टमरचे सुद्धा ब्लाऊज तुम्ही परफेक्टपणे शिवू शकाल. तुमच्याकडे जर कस्टमर कोणत्याही साईजचं आलं, आता जाड येतं कोण, कोण बारीक येतं, कोण मीडियम असतं, कोणत्याही साईजचं जरी तुमच्याकडे कस्टमर आलं तर ते ब्लाऊज तुम्हाला स्वतः माप घेऊन कट करता आलं पाहिजे आणि शिवता आलं पाहिजे, आणि त्याची परफेक्ट फिटिंग फिनिशिंगसह ब्लाऊज रेडी झालं पाहिजे. अशा पद्धतीने मी तुम्हाला क्लासमध्ये ट्रेंड करते. एवढं मी तुम्हाला जेवढं माझ्यामध्ये नॉलेज आहे, जेवढं माझ्यापाशी नॉलेज आहे तेवढं मी तुम्हाला देते ब्लाऊज विषयी. आणि माझ्याकडे खूप सारे ब्लाऊज विषयीचे सोल्युशन आहेत. म्हणजे आता ह्याला असं झालं तर काय करायचं, त्याला तसं झालं तर काय करायचं, हे सर्व क्लासमध्ये मी शिकवत असते. सारखंच कस्टमर असतं का आपल्याकडे? नाही, कोणाचं काहीतरी काहीतरी प्रॉब्लेम असतोच. तर सर्वांचे प्रॉब्लेम्स तुम्हाला कसे येतात काय नाही ह्या सर्वच गोष्टी क्लासमध्ये शिकवल्या जातात. मशीनविषयी पण तुम्हाला माहिती दिली जाते. शिलाई करताना काय आपल्याला काळजी घ्यायचंय ते सर्वच तुम्हाला सांगितलं जातं. आता अशा पद्धतीने मी क्लासमध्ये 3 प्रकारचे ब्लाऊज शिकवते आणि त्याचसोबत सर्व तुम्हाला बेसिक बेसिक नॉलेज देत असते.
बेसिक आणि परफेक्ट ब्लाउज शिवण्यापर्यंत मी तुम्हाला सर्व शिकवणार आहे क्लासमध्ये. 21 दिवसामध्ये परफेक्ट ट्रेंड करणार आहे आणि तुम्हाला क्लासमध्ये होमवर्क सुद्धा दिले जातात. होमवर्कमध्ये तुम्हाला आज जो टॉपिक झालेला आहे त्याविषयीच तुम्हाला होमवर्क दिला जातो. होमवर्क करून त्याचा फोटो मला व्हॉट्सअपवरती पाठवावा लागतात. ऍडमिशन कसं घ्यायचं आहे हा पण एक बऱ्याच त्यांचा कॉमन प्रश्न आहे. तर ऍडमिशनसाठी तुम्हाला स्क्रीनवरती व्हॉट्सअप नंबर दिसत आहे, त्याच्यावरती तुम्ही मला हाय म्हणून मेसेज करा, मी तुम्हाला क्लासची सर्व डिटेल माहिती सांगेन. तर तुम्हाला माहिती पाठवलं, वाचायची आहे पूर्ण, मग नंतर ऑनलाईन पेमेंट करावी लागते. हा क्लासची फीस आहे 1000 रुपये. 1000 रुपये ऑनलाईन पेमेंट करावी लागेल तुम्हाला. आणि तुमचे नाव सांगायचे, रजिस्ट्रेशनसाठी नाव सांगावं लागतं. आणि त्यानंतर मग ज्या तारखेपासून आपली बॅच सुरू होणार आहे त्याच्या अगोदर मी तुम्हाला साहित्य हे सर्व काय काय लागतं काय नाही, झूम ॲपचे काही व्हिडिओ आहेत माहितीचे, कोणाला झूम ॲपविषयी माहिती नसेल तर ते व्हिडिओ सर्वांना मिळतात. ते व्हिडिओ बघितले दोन की तुम्हाला झूमची सर्व सर्व माहिती समजेल कसा असतो झूम. आणि क्लासची लिंक जी असते ना ती तुम्हाला व्हॉट्सअपवरती मिळणार आहे. रोजच्या रोज नवीन लिंक मिळते. झूम ॲप चालवणं काही अवघड नाही, व्हॉट्सअपवरती लिंक मिळते, त्या लिंकला फक्त तुम्हाला क्लिक करायचंय, झाला क्लास चालू. एवढं सोपं आहे झूम ॲपवरती क्लास करणं, काही टेन्शन नाही. मस्त हसत खेळत आपल्याला शिकायचं आहे. क्लासमध्ये काही गोष्टी अशा आहेत की मी माझ्यासोबत करून घेते, त्याचा सराव करून घेते, त्यामुळे तुम्हाला काही अवघड वाटणार नाही. आणि बेसिक पासून तुम्हाला सर्व गोष्टीचं नॉलेज मिळणार आहे क्लासमध्ये. त्या छोट्या मोठ्या चुका होतात त्या सुद्धा तुम्हाला क्लासमध्ये शिकायला मिळणार आहेत. 21 दिवसामध्ये परफेक्ट तुम्ही ट्रेंड होणारच. आणि आतापर्यंत जेवढ्या ताईंनी माझा क्लास केलेले आहे त्या सर्व ताई खूप छान पद्धतीने ब्लाऊज शिवत आहेत. तर त्या ताईंनी ब्लाऊज कसे शिवले, कसं छान पद्धतीने फिनिशिंगसह, आतापर्यंत जेवढ्या ताईंनी माझा क्लास केलेला आहे त्यांनी खूप छान पद्धतीने ब्लाऊज शिवत आहेत आणि ब्लाऊज शिवून त्याचे फोटो मला पाठवलेले आहेत. फोटो आणि सोबत सोबत अभिप्राय पण छान छान अभिप्राय पाठवलेले आहेत. हे सर्व तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी बघायला मिळतील. तर अशा पद्धतीने एकदम छान पद्धतीने मी क्लासमध्ये शिकवते मस्तच. आणि ज्या ताईंना खरंच गरज आहे त्यांनी खरंच जॉईन करा. फीस खूप कमी आहे. क्लास करत करतच ब्लाऊज शिवून क्लासचे पैसे वसूल होतात आणि ब्लाऊज बिघडणार नाहीत याची मी तुम्हाला 100% गॅरंटी देते. बिनधास्तपणे क्लासला ऍडमिशन घ्या आणि ब्लाऊज शिवाय शिका. आता कोणाला शॉप टाकायचा असतो, कोणाला घरी बसूनच कस्टमरचे blouse शिवायचे असतात किंवा कोणाला स्वतःचे घरातल्यांचेच blouse असं शिवावंसं असं वाटतात. बाहेर पैसे कशाला घालायचे, घरीच आपापले स्वतःचे blouse शिवलं तर चांगलंच असं वाटतं त्यांना. तर अशा सुद्धा ताईंनी माझा क्लास जॉईन करू शकता. आणि बऱ्याच ताई माझ्या क्लासला जॉईन झालेल्या आहेत, त्यांना काहीही blouse मधलं माहिती नव्हतं, तर आता त्या मस्तपणे blouse शिवत आहेत. अशा पद्धतीने मी तुम्हाला ट्रेंड करते. ज्यांना ऍडमिशन घ्यायचं आहे त्यांनी स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती मला मेसेज करा. तुम्हाला क्लासची इथे तर मी सर्वच माहिती दिलेली आहे, तरी पण तुम्हाला व्हॉट्सअपवरती माहिती मिळेल. साहित्य वगैरे काय काय लागतं सर्वच ते तुम्हाला ऍडमिशन घेतल्यानंतर मिळतं. ऍडमिशन घेतल्यानंतर सांगत असते काय काय लागणार आहे ते. कोण क्लासला जॉईन होणार आहे त्यांनी मला व्हॉट्सअपवर मेसेज करा. कोणाला काही विचारायचं असेल क्लासबद्दल तर तुम्ही मला फोन सुद्धा करू शकता. तर फोन दिवसभर नाही उचलू शकत कारण दिवसभर क्लासेस असतात. तर फोन करण्याचा वेळ आहे संध्याकाळी 6 वाजल्यापासून तुम्ही मला फोन करू शकता. संध्याकाळी 6 ते 8 वाजेपर्यंत तुम्ही मला फोन करू शकता. मी बोलेन तुम्हाला, जे काही तुम्हाला प्रश्न विचारायचे आहे ते तुम्ही विचारू शकता तिथं पण फोन करून किंवा व्हॉट्सअपवरती मेसेज करा. कसं आहे, कधी कधी क्लास असतात, मग कधी कधी काहीतरी बिझी असतात, त्यामुळे एखाद्या वेळेस जरी फोन उचलला नाही किंवा मेसेजचा रिप्लाय दिला नाही तर तुम्ही मला व्हॉट्सअपवरती मेसेज टाईप करून ठेवा. जर वेळ मिळेल तसं मी तुम्हाला रिप्लाय देईन. एखाद्या वेळेस फोन जरी उचलणं शक्य झालं नाही तर ओके. तर परत एकदा रिपीट करते. तर आपला क्लास जो आहे तो 5 मे पासून आहे. ची वेळ दुपारी 4 ते 5 अशी आहे आणि क्लास आपला 21 दिवसांचा आहे. आणि क्लासचे लाईफ टाईमसाठी तुम्हाला रेकॉर्डिंग व्हिडिओ मिळणार आहेत. ते रेकॉर्डिंग व्हिडिओ बघून तुम्ही कधी पण सराव करू शकता. ज्यावेळेस वाटलं तुमच्याकडून काही विसरलेलं आहे ब्लाऊजमधलं मापं वगैरे, तर तुम्ही रेकॉर्डिंग व्हिडिओ काढायचे त्या दिवसाचा आणि तो व्हिडिओ बघायचा. तुमच्यासाठी खूप खूप महत्त्वाचं आहेत हे रेकॉर्डिंग व्हिडिओ. तर रोजच्या रोज तुम्हाला क्लासचे रेकॉर्डिंग व्हिडिओ मिळत असतात. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि तसंच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग अशाच नवीन एका व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत बाय बाय.